नमस्कार मित्रांनो, आमच्या शाळेच्या जवळ शेड बस स्टॉप आहे. शेडचं थोडं काम पोरांनी घेतलेलं आहे हाती. सर्वांना सामाजिक संदेश म्हणून, सेवा म्हणून करतोय आम्ही सगळी पोरं गावातली, सुरतची सर्व. थोडं कलर काम वगैरे करून सर्व व्यवस्थित करणार आहोत शेडचं पूर्ण काम. सर्व पोरं आमच्या अर्धी सुरतची आहेत, अर्धी गावातले आहेत. सर्व सामाजिक संदेश म्हणून, एक सेवा म्हणून सर्व करतोय. थोडे थोडे पैसे काढून सर्वांनी शंभर दोनशे शंभर दोनशे रुपये वर्गणी काढून सर्व करतोय आम्ही पूर्ण शेडचं काम. पूर्ण जुनं झालेलं आहे, भरपूर वर्ष झाली शेडला. पूर्ण व्यवस्थित कामकाज चालू आहे शेडमध्ये. हे बघा, सर्व चालले व्यवस्थित साफसफाई. मित्रांनो, शेडचं काम करायला घेतलंय आम्ही पोरा पोरांनी. हा हा आमचा सर्वेश, तो वरती श्रवण आहे, वरती दुर्वांग घाणेकर, इकडे कांदेकर बंधू आलेले आहेत. हे हे कांदेकर स्वच्छता अभियान चालवले आहे. हे बघा सर्व, हे आमची सुरतची पोरं. हे बघा, सर्व चाललंय व्यवस्थित.
ए, आई, ए कलर करतो त्याला मी कलर करतोय. हा मग थांब थांब, पेंटर पाच मिनिटात येईल. थांब दोन मिनिटं थांब.
हा आमचा प्रथमेश बघा किती भरपूर मेहनत करतोय बिचारा. काय करणार, बिचाराला पोरगीच भेटत नाही, पण काय करणार, भरपूर मेहनत चालली. प्रथमेश, काय रे, काय हे काय सर्व चाललंय जरा सांगशील का मला?
हे साफसफाई चालले सुरत मंडळांची.
सुरत मंडळाचे स्वच्छता अभियान. हे आमचे कांदेकर बंधू आलेले आहेत आता.
जाऊन येतो वर जरा, कसं काम केले ते बघून येतो.
हा हा नक्की नक्की जाऊन या. सुशांत दादा, काय तुझं म्हणणं आहे मग?
सर्वांना बोलून घेतोय फोन करून काम करायला.
नक्की नक्की बोलव. पोरांचं पोरांचं प्रोजेक्ट कसं वाटलंय तुला, काय वाटतंय जरा दोन शब्द.
चांगला आहे, चांगला आहे. मनोगत व्यक्त करायला सांग बाबा, कसा वाटला तुम्हाला?
हा हा हे आमच्या हे आमचे वरती अर्जुन पवार आहेत. अर्जुन पवार, जरा काय सांगाल का दोन शब्द आम्हाला?
नाही, खरंच खूप चांगला विकास करतात मुलं, आम्हाला खूप चांगलं वाटतंय. स्टेट चांगली चांगलं आणि लोकांना पण बरं वाटेल, दिस- दिसायला पण खूप छान वाटेल.
खर्च वगैरे कसा गेलाय तुम्ही सर्व पोरांनी जरा सांगाल का?
खर्च वगैरे आम्ही सर्व पोरं मिळून आम्ही केलेलं आहे. दहा वीस रुपये, पन्नास रुपये असे काढून सगळ्यांकडून.
Okay okay. बाकी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा हा नक्की दादा.
S K official.
माझा मोठा मुलगा श्रेयस बघा तिकडे भरपूर मेहनत करतोय. सुरतला एवढा काम करत नाही तेवढा डबल काम गावाला करतो तो. बघा पूर्ण जोखीम घेतलेली आहे त्याने, सांभाळला आहे साफसफाईची. बघा पोरांची मेहनत, भरपूर पोरं मेहनत करतायत. सावकाश घ्या रे, सावकाश दिप्या. आडवे ठेवा खाली, उभी राहिली तर उभी राहू दे. सावकाश काढ दिप्या, दगड बघ. श्रवण हात चिमटल. हे नीट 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 बघ, पाय येईल, पाय बघ, पाय बघ. हाय नमस्कार, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. S K official five seven double eight बघा पोरांनी भरपूर मेहनत करतायत.
follow करा, फॉलो नको.
आता थोड्या टायमात कलरचं काम चालू होणार आहे. संध्याकाळी बिर्याणीची पार्टी आहे, सर्वांनी वरती या, वरती बसून खायची बिर्याणी आणि वरती ते खाली बसून खायचे. आकाश कंदील कुठं आहेत? गेले काय?
कॅमेरामॅन समीर पवार.
ए वर तो तिकडे, हा हा वरचा हा, ए श्रवण हा गोप तिकडे वर, त्याच्यात त्यात वर.
तिकडे वरती वरती मी आहे अक्षय शिंदे.
खाल्लं उठावे ही आमची विनंती आहे.
हे उडू नको असा बाबा.
पाणी उरणार नाही.
आता बंद झाला पाय भेटला तर काय बंद करायचं ना थोडं.
अरे उमलून द्या आधी तिला, शेडला तर उमलून दे पूर्ण.
हा?
कलर नाही पाहिजे.
अरे वाट लागेल.
चालू झालेलं आहे मित्रांनो. काल अर्ध काम बंद हो बाकी होतं, ते आता चालू झालेलं आहे. पहिला हात लागलेला आहे.
अजून लागायचा.
आजचा दिवस जाणार आहे पूर्ण आम्हाला इथं. पूर्ण अख्खी शेडला कलर.
उन्हाळा जाईल ना तो.
लगेच तो काय ह्याचा आहे,
आता दोन वेळ गेला नाही कलर. Body T shirt.
लगेच जाणार.
वला कर आणि थोडा घास बघ.